शेर भगतसिंग संघटना व तालुक्यातील गरजवंत नागरिक यांना मागील पंधरा वर्षापासून शासनाच्या जागेवर बांधण्यात आलेल्या स्वमालकीच्या घरांना गावठाण दर्जा मिळण्याबाबत निवेदन. पंधराशे स्क्वेअर फूट प्रत्येक हक्कधारकाची गावठाणमध्ये घेण्यात यावी ही मागणी घेऊन शेर भगतसिंग संघटनेने उपविभागीय अधिकारी साहेब, तहसील काटोल इथे दुसरे निवेदन देण्यात आले. पहिले निवेदन तहसीलदार साहेब नरखेड यांना देण्यात आलं होतं. नऊ ऑक्टोंबर दोन हजार चोवीसपर्यंत काही यावर पर्याय काढण्यात आला नाही तर दहा ऑक्टोंबर दोन हजार चोवीसला अर्धदफन आंदोलन नायब तहसीलदार कार्यालय जलालखेडा शहीद स्मारकासमोर करण्यात येईल, हा इशारा शेर भगतसिंग संघटनेने व हक्कधारकांनी त्या दिवशी नियोजनामार्फत दिला. यावेळेस आयोजक म्हणून समीर राऊत व शेर शिवाजी संघटनेचे संस्थापक सागर राऊत, शेर शिवाजी संघटनेचे अध्यक्ष भूषण पुंड व डोरली मुकणी गावचे सरपंच वैभव काळे व समस्त शेर भगतसिंग संघटनेचे पदाधिकारी व हक्कधारक उपस्थित होते.
Audio Jungle.